ठाकरे बंधू महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळं मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह निर्माण झालेला पाहायला मिळतोय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील दोन्ही पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवारांमध्ये उत्साह निर्माण पाहायला मिळतोय. प्रभाग क्रमांक 10 मधून श्री नितीन किसन चव्हाण यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या वतीने म्हणजेच मनसेच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज काल दाखल केलेला आहे आणि त्यांच्या पत्नी याच प्रभागातून सौभाग्यवती गीता नितीन चव्हाण यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज मनसेकडून दाखल केलेला आहे. यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
सर्वप्रथम मी आमच्या जे सोबती जे आले सहकारी सहकारी याच्यासाठी म्हणतो किंवा माझ्या आई बहिणी आहेत, तर एक कार्यकर्ता नाही बनवायचं कोणाला, कारण मी पण स्वतः कार्यकर्ता बनून गेलेलो आहे. त्यामुळे कार्यकर्ता कोणाचं नाही आणि मी पण नव्हतो होणार. मी सहकारी माझे बंधू वगैरे ठेवतो. आणि जी जनसंख्या जी लोक आलेत ना ती माझ्या प्रेमापोटी आलेली आहेत, तर त्यामुळे मी सर्वप्रथम नाही का सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो. आणि आज जो मी फॉर्म भरला अर्ज, तर त्या फॉर्म भरण्यासाठी मी खूप आतुर होतो की ज्यावेळी 10 वर्षाचं मी खूप तात्काळ घेतली, खूप वेळ झाले त्या दिवसासाठी, वेळ पाहत होतो की कधी येईल कधी येईल हा दिवस. 2022ला 100% निवडणूक व्हायला पाहिजे होती, पण ते आता काही दिवसांनी झाली, तर त्यामुळे आम्हाला खूप जल्लोष मनापासून खूप बरं वाटलं. मी सर्वप्रथम मी सांगतो त्यांना की मी त्यांच्यातलेच आहे, प्रभागातले मी सर्वसामान्य कार्यकर्त्यासारखं वागतो. मी जरी पुढे जरी किती मोठे जरी झालो किंवा त्यांच्याच आशीर्वादाने मोठे झालो तरी पण मी शेवटी मी जमिनीवरच राहणार. मी कधी म्हणजे हवेत उडणारा माणूस नाहीये आणि जमिनीशी जुळणारा माणूस आहे. मी कळकळीने विनंती करतो की आमच्या प्रभागातले प्रभाग क्रमांक 10 मधले सर्व नागरिकांना, मतदारांना मी सांगतो, तर आई बहिणींना की मला एक संधी द्या की हा तुमचा नितीन चव्हाण जर काही नसताना देखील एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून नाव घोषित करून जरी तुमचं काम करतोय तर एक संधी द्या. तुमच्या एक संधीसाठी मी एवढे दिवस तळमळतोय आणि एक संधी मला मिळावी. तुमचे सर्व महत्वाच्या तुमच्या मनातल्या सगळ्या आशा आकांक्षा पूर्ण मी 100% करेन.
समाजातील विविध घडामोडी आणि पिंपरी चिंचवड शहरातील राजकीय अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.